नाच रे मोरा, आंब्याच्या बनात नाच रे मोरा, हे गाणं ऐकलं नाही, आवडलं नाही किंवा गायलं नाही असं क्वचितच कुणी असेल. पण या गीतातल्या मोराने खरंच आंब्याच्या बनात नाचलेलं किती जणांनी पाहिलंय? मात्र जंगलात मोराचा नृत्याविष्कार पाहण्याचं सौभाग्य काहींना मिळालंय, तेही पावसाच्या साक्षीने, कधी पाऊस पडण्याआधी, कधी त्याच्या गंधाने भारलेल्या मातीवर. मात्र बोर व्याघ्र प्रकल्पात काही दिवसांपूर्वी एक विलक्षण, अगदी मनाला गदगदून टाकणारं दृश्य घडलं. वन्यजीव छायाचित्रकार अमित खापरे यांच्या कॅमेऱ्यात कैद झालेलं ते क्षण मनाला भुरळ घालणारे आहेत. बोर व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रातील सर्वात लहान पण अत्यंत जिवंत व्याघ्र प्रकल्प, जिथे वाघांचे सहज दर्शन पर्यटकांना आपल्याकडे खेचतं. वाघीण कतरिना आणि दुर्मिळ ल्युसिस्टिक अस्वलाच्या पिल्ल्यांनी या जंगलात रंगत आणली आहे. अशाच एका रम्य दिवशी, जिथे माकडांची मोठी मैफल गर्दी करून बसली होती, तिथे एक मोर आपल्या संपूर्ण वैभवात अवतरला. त्याने आपला रंगीबेरंगी पिसारा फुलवला आणि त्या चमचमत्या रंगांनी नटलेल्या पंखांमध्ये जणू सृष्टीचं सगळं सौंदर्य साठवलं. माकड मंत्रमुग्ध होऊन पाहत राहिली आणि त्यांच्या डोळ्यांत चमक दाटली. हे पाहून मोराचंही मन बेभान झालं आणि त्याने आनंदाने नृत्य सुरू केलं. तो एक स्वप्नवत क्षण होता, निसर्गाचा अलौकिक सोहळा. ते दृश्य पाहताना जणू झऱ्याचं संगीत, वाऱ्याचा गंध आणि निसर्गाची नाजूक कुजबूज प्रत्येक श्वासात भरून राहिली. या माकडांच्या मैफलीत मोराने उधळलेलं रंगीबेरंगी आनंदाचं कारंज पाहून मनही आनंदाने नाचू लागलं. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास एस ए ब्रो स्टाईल चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा.